Jath तालुक्यातील कोणिकोणुर येथे महामानव क्रांतीसुर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बुद्ध जयंतीनिमित्त भीम प्रतिष्ठान मंडळ यांच्या संयोजन समितीने शिवभीम अहिल्या संयुक्त जयंती एकवीस व बावीस मे या दोन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात लहान व मोठ्या मुलींचा रेकॉर्ड डान्स स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. तसेच हलगी व डीजेच्या निनादात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या जयंती कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर चंद्रमणी उमराणे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सरचिटणीस श्रीकांत हुवाले सर, राष्ट्रवादी पार्टीचे ओबीसीचे सेलचे जिल्हा सरचिटणीस सिद्धू सलगर, राष्ट्रवादी पार्टीचे जिल्हा युवा उपाध्यक्ष माजी सरपंच लक्ष्मणराव पाटील सर, मेजर सचिन सलगर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रमेश चव्हाण, युवा नेते गोटू चव्हाण व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी Sanjay Kamble, M J T V news, Yelvi.